नमस्कार मित्रमैत्रिणींनो, जर तुमच्या घरातीलच लोक तुम्हाला समजून घेत नसतील तर ती एक मानसिकदृष्ट्या खूप कठीण आणि एकटेपणाची वेळ असते. अशा वेळी काय करावे हे समजत नाही. त्यामुळेच आजच्या व्हिडिओमध्ये अशा काही आपण टिप्स पाहणार आहोत ज्या तुम्हाला नक्कीच मदत करतील. चला तर सुरू करूया आजच्या व्हिडिओला. पहिली टिप्स म्हणजे अपेक्षा कमी ठेवा आणि स्वीकार वाढवा. प्रत्येकच व्यक्ती आपल्याला समजून घेईल ही अपेक्षा कधीही ठेवू नका. त्यांच्या मर्यादा स्वीकारा. काही वेळा लोक आपल्या भावनांची जाणीवच ठेवू शकत नाहीत, त्यामुळे त्या गोष्टीचा देखील स्वीकार करा. दुसरी गोष्ट म्हणजे स्वतःला समजून घ्या आणि आत्मविश्वास वाढा. इतरांनी आपल्याला समजून घेतलं नाही म्हणून आपण चुकीचं आहोत असे समजू नका. स्वतःवर विश्वास ठेवणे खूप महत्त्वाचे आहे. तिसरी गोष्ट म्हणजे शांतपणे संवाद साधा. भावनिक पातळीवर संवाद साधण्याचा प्रयत्न करा. तुम्ही असं म्हणा की मला त्रास होतोय, अशा स्वरूपात व्यक्त व्हा. टोमणे न मारता शांत आणि समजदार बोलण्याचा प्रयत्न करा. चौथी गोष्ट म्हणजे आपली भावना मोकळेपणाने व्यक्त करा. काही वेळा लोकांना आपल्या वेदना दिसत नाहीत जोपर्यंत आपण ती स्पष्टपणे सांगत नाहीत. लिहून द्या किंवा एक खास वेळ ठरवून बोला. पाचवी गोष्ट म्हणजे भावनिक अंतर ठेवा, इमोशनल डिस्टन्स. जर वारंवार गैरसमज, टोमणे, अपमान होत असेल तर स्वतःचे मानसिक आरोग्य जपण्यासाठी थोडेसे भावनिक अंतर ठेवणे फार आवश्यक असतं. याचा अर्थ दुरावा नाही, पण मी मनाला लागू देणार नाही असे मानसिक बळ ठेवणे फार महत्त्वाचं आहे. सहावी गोष्ट म्हणजे स्वतःसाठी एक सुरक्षित जागा तयार ठेवा. घरात एखादी खोली, कोपरा जिथे तुम्हाला शांतता मिळते तिथे वेळ घालवा. तो माझा वेळ म्हणून ठेवा. कोणालाही डिस्टर्ब करू देऊ नका. सातवी गोष्ट म्हणजे समर्थन करणाऱ्या लोकांशी संपर्क ठेवा. मित्र, शिक्षक, काउन्सलर यांच्याशी बोला. जे आपल्याला ऐकून घेतात आणि समजून घेतात त्यांच्याशी वेळ घालवा. आठवी गोष्ट म्हणजे आपली ध्येय लक्षात ठेवा. घरात कितीही अडचणी असल्या तरी आपली वैयक्तिक प्रगती थांबवू नका. अभ्यास, करिअर, छंद, आपले ध्येय यावर लक्ष केंद्रित करा. नववी गोष्ट म्हणजे मानसिक आरोग्याकडे लक्ष द्या. ध्यान, योगा, लेखन किंवा स्वतःला आवडणाऱ्या गोष्टीत मन रमवा. गरज वाटल्यास थेरपिस्ट किंवा समुपदेशकांची मदत घ्या.
दहावी गोष्ट म्हणजे स्वतःचा विकास चालू ठेवा. जेव्हा घरात आधार मिळत नाही तेव्हा स्वतःला आधार द्या. नवीन कौशल्य शिका, अभ्यासात लक्ष द्या, चांगले साहित्य वाचा. यामुळे आत्मविश्वास वाढतो. अकरावी गोष्ट म्हणजे घरातल्या एखाद्या जवळच्या व्यक्तीशी विश्वासाने बोला. सगळे समजून घेत नसले तरी एखादा व्यक्ती, आई, आजी, भाऊ, मावशी समजून घेऊ शकतो. त्यांच्याशी मन मोकळं करा. तो तुमचा पूल बनू शकतो इतरांशी संवाद साधण्यासाठी. बारावी गोष्ट म्हणजे प्रतिक्रिया टाळा, निरीक्षण करा. कुणी जास्त ओरडत असेल, त्रास देत असेल तर लगेच प्रतिसाद देऊ नका. शांतपणे ऐकून घ्या आणि नंतर योग्य वेळाला बोलून दाखवा. रिॲक्ट न करता रिस्पॉन्ड करण्याचा सराव करा. तेरावी गोष्ट म्हणजे स्वतःला व्यक्त करा. कलेच्या माध्यमातून लिहा, चित्र काढा, संगीत ऐका, नाच करा. तुमच्या भावना काही ना काही प्रकारे बाहेर पडू द्या. यामुळे मन हलकं होतं आणि राग, दुःख, खिन्नता बाहेर पडते.
चौदावी गोष्ट म्हणजे क्षमाशीलता आणि मनाच्या मोठेपणाचा सराव करा. ज्यांना आपल्या भावना समजत नाहीत त्यांच्यावर राग ठेवणं स्वाभाविक आहे, पण मनात खूप राग ठेवला तर नुकसान आपलंच होतं. मन शांत ठेवण्यासाठी क्षमा करण्याचा प्रयत्न करा.
पंधरावी गोष्ट म्हणजे भविष्यातील स्वावलंबी जीवनाकडे वाटचाल करा. एक दिवस आपल्याला स्वतःचं स्वातंत्र्य जग निर्माण करता येईल यावर विश्वास ठेवा. आर्थिक, वैचारिक आणि मानसिक स्वावलंबन हा खरा उपाय आहे. सोळावी गोष्ट म्हणजे जे बदलता येत नाही त्यातून शिकणं निवडा. काही वेळा परिस्थिती बदलू शकत नाही, पण आपण त्यातून शहाणपणा, संयम आणि सहनशक्ती नक्की शिकू शकतो. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद. आणि या टिप्स कशा वाटल्या हे कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि हो, आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायलाही विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.